पालकमंत्री मुश्रीफ यांनी आम्हाला पुरोगामित्व शिकवू नये, छत्रपती संभाजीराजेंचे जाहीर वक्तव्य. पालकमंत्री hasan mushrif माझे पुरोगामित्व काढत आहेत. मुश्रीफ मला कोट करून पुरोगामित्व शिकवत आहेत. मुश्रीफ शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारणात आले असून त्यांनी स्वतःच्या पुरोगामित्वाचे आत्मचिंतन करावे. विशालगडावरील विषय न्यायप्रविष्ट नसताना तुम्हाला कोणी सांगितले तो न्यायप्रविष्ट आहे, मग आज अतिक्रमण काढण्यासाठी परवानगी कशी मिळाली? पालकमंत्र्यांनी मला कोट करून बेजबाबदारपणे बोलू नये. राजर्षी शाहू महाराजांचे पुरोगामित्व मला शिकवू नये, त्यांच्या घराण्यात माझा जन्म झाला आहे, अशा शब्दात छत्रपती संभाजीराजेंनी मंत्री मुश्रीफ यांना सुनावले. विशाळगड गजापूर येथे घडलेल्या घटनेचे मी समर्थन करत नाही, पण हे घडलं का याची कारणे तरी शोधली पाहिजेत. अनेक दशके शिवभक्त विशाळगडावरील अतिक्रमण मुक्तीसाठी प्रयत्न करत आहेत. चार वर्षांपूर्वी माझ्यासह शिवभक्तांनी विशाळगडाची पाहणी केली होती. तेथे अतिक्रमण, मद्यपान, पशुहत्या अशी महाभयानक परिस्थिती दिसली. विशाळगड किल्ला पुरातत्व विभागाकडे आहे, असे असताना देखील सरकारनेही अतिक्रमण केले आहे. अनेकांना राहण्यासाठी परवानगी दिली, मग हे काढणार कोण? म्हणून दीड वर्षांपासून तेथील अतिक्रमण काढण्यासाठी मी सरकारच्या मागे आहे. पण एका लोकप्रतिनिधीने त्याला खो घातल्यामुळे हा विषय कोर्टात गेला. त्यानंतर सर्वांनी विशाळगडावरील अतिक्रमण न्यायप्रविष्ट असल्याचा भ्रम निर्माण केला. एकशे अठ्ठावन्न अतिक्रमणे सिद्ध झाली असून तेथील लोकांनी ते मान्य केली आहेत. फक्त सहा व सात हेच कोर्टात आहेत. उर्वरित अतिक्रमणे न्यायप्रविष्ट नाहीत. गडाच्या पायथ्याला गाळे आहेत, त्यातील एकच व्यक्ती न्यायालयात गेला आहे. मग अन्य व्यक्तींची अतिक्रमणे का काढली नाहीत, असे छत्रपती संभाजीराजे म्हणाले. शिवभक्तांच्या आक्रोशानंतर आता अतिक्रमणे काढण्याचा निर्णय सरकारने घेतला. हा निर्णय या अगोदरही घेऊ शकत होता, मग दीड वर्षात ही अतिक्रमणे का काढली नाहीत, असा प्रश्न छत्रपती संभाजीराजेंनी सरकारला विचारला. यासीन भटकळ हा अतिरेकी आहे. भारतात महत्वाच्या ठिकाणी झालेल्या बॉम्बस्फोटाचा तो म्होरक्या आहे. तो विशाळगडावर राहायला होता याची नोंद आहे. तेव्हा हे महाशय कुठे होते? तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी धाडसी निर्णय घेतला, त्यामुळेच विशाळगडावर पशुहत्या बंद झाली आणि अतिक्रमणे काढण्यास सुरुवात झाली. नंतर ती का बंद झाली? स्थानिक लोकप्रतिनिधींच्या दबावामुळे प्रशासन बळी पडते, त्यामुळे पुढील कारवाई थांबल्याचे छत्रपती संभाजीराजे यांनी सांगितले. आजपर्यंत माझे गडकोटासाठी प्रामाणिक काम चालू आहे. गडकोट संवर्धनासाठी तुम्ही किती पैसे दिले? पाच कोटींचा निधी विशाळगड संवर्धनासाठी दिला. रांगणा, रायगड या किल्ल्यांसाठी निधी दिला. हे मंत्री मुश्रीफ यांना दिसत नाही. गडकोटावरील अतिक्रमणे काढण्यासाठी प्रयत्न करायला नकोत का? मी प्रामाणिकपणे काम करत आलो आहे, कोणत्याही कामात कमिशन देत नाही. गडकोटांचे काम करताना मलाच एवढे अडथळे येत आहेत. कोल्हापूरकरांना आणि नेत्यांना मी नको असेल तर गडकोटांचे काम थांबवतो. मी कोणत्याही पक्षात नाही, अजून राजकारण शिकतोय. शाहू महाराज माझे वडील आहेत, म्हणून त्यांचा लोकसभा निवडणुकीत प्रचार केल्याचे छत्रपती संभाजीराजे यांनी सांगितले. पालकमंत्री मुश्रीफ यांच्यासह जिल्ह्यातील नेत्यांना विशालगडावरील अतिक्रमण दिसत नाही का? याचे सरकारला आणि प्रशासनाला गांभीर्य नाही. शिवभक्तांमध्ये आक्रोश आहे आणि ते विशालगडावर येणार आहेत हे तुम्हाला माहित होतं, मग तुम्ही यंत्रणा का लावली नाही? ज्या विशालगडाने छत्रपती शिवरायांना संरक्षण दिले, विशालगड मराठ्यांची राजधानी आहे, तिथे गलिच्छपणा चालतो आणि तो तुम्ही सहन करू शकता का, असा सवालही छत्रपती संभाजीराजे यांनी उपस्थित केला.